श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येत असते आणि ही अमावस्या तिथी जी आहे तर ती वर्षातील पहिली अमावस्या तिथी आहे आणि महिन्यानुसार तसेच वारानुसार अमावस्येला खूप महत्त्व प्राप्त झालेलं असतं. mauni amavasya ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. पौष महिन्यामध्ये येणारी ही अमावस्या mauni amavasya म्हणून ओळखली जाते, दर्श अमावस्या म्हणून ओळखली जाते. तर बघा, यावर्षी mauni amavasya एकोणतीस जानेवारीला आलेली आहे. महाकुंभ मेळा आणि मौनी अमावस्येचा संगम जुळून आलेला आहे. महाकुंभ मेळा जे अमृत स्नान आहे तर ते तिसरे अमृत स्नान हे मौनी अमावस्येला होणार आहे. त्यामुळे या दिवसाला खास विशेष असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. पौष कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला ही mauni amavasya येत असते. यंदाची ही अमावस्या बुधवारी एकोणतीस जानेवारीला आलेली आहे. तर या दिवशी पितरांचं स्मरण करणं, दानधर्म करणे याला विशेष महत्त्व आहे. त्याचप्रमाणे न पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला आणि दानधर्म करण्याला देखील अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. परंतु प्रत्येकालाच पवित्र नदीमध्ये स्नान करणं किंवा पवित्र ठिकाणी जाऊन स्नान करणं हे शक्य होत नाही. त्यामुळे या दिवशी आपल्याला आपल्या घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये चार चार पाच थेंब आपल्याला गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल तुमच्याकडे नसेल तर गुलाबजल टाकू शकता. त्याचबरोबर थोडीशी हळद टाकायची आहे आणि या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. त्या पाण्याने स्नान केलं तर पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होत असतं. तसेच अमावस्येच्या दिवशी जर आपण काही छोटे मोठे उपाय सेवा केला तर माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्याकडे प्रसन्न होते, कारण अमावस्येचा दिवस हा माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित आहे. तर त्यामुळे आपल्याला आपल्याला या दिवशी आवर्जून माता लक्ष्मीची आणि भगवान श्रीहरी विष्णू देवांची सोबतच देवाधिदेव महादेवांची आवर्जून सेवा करायची आहे. काही छोटे मोठे उपाय करायचे आहे. तर त्यामुळे मी तुम्हाला असाच एक अतिशय अत्यंत प्रभावी आंब्याच्या अकरा पानांचा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्याला कोणत्याही कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर हा उपाय पूर्ण श्रद्धेने आणि श्रद्धेने आणि निष्ठापूर्वक केल्याने आपल्या आयुष्याचं सोनं होईल. हा उपाय कसा करायचा आहे, किंवा कद कधी करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, कशा पद्धतीने करावा याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, धार्मिकदृष्ट्या आंब्याच्या झाडाला, आंब्याच्या पानाला आणि तितकंच महत्त्व आंब्याच्या काड्यांना देखील आहे. तर ज्याप्रमाणे वड, पिंपळ, उंबऱ्याचं झाड म्हणजेच औदुंबराचं झाड, शमीचं झाड, बेलाचं झाड आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजनीय आणि दैवी वृक्ष मानले जातात, त्याचप्रमाणे आंब्याचं झाड सुद्धा अतिशय खूप शुभ मानलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार आपण आंब्याच्या पानांचे काही उपाय जे आहेत तर ते सुद्धा करू शकतो आणि हे करणं खूप प्रभावी ठरतं. आयुष्यातील ज्या काही समस्या आहेत त्या नष्ट होण्यासाठी आपण हे उपाय आवर्जून करू शकता. तर किंवा आता कशाबद्दल कशासाठी करायचे आहे बघा, जर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा निवासच नसेल, माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षितच होत नसेल, म्हणजेच काय, आपल्या घरामध्ये पैसा येत नाही, आर्थिक समस्या आपल्याला सतत जाणवतात, आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही. त्याचप्रमाणे पैसा तर खूप येत आहे परंतु तो वायफळ खर्च होतो, आपलं कर्ज काही केल्या फिटत नाही, बाहेर अडकलेले पैसे आहेत जे परत मिळत नाही, घरातील मुलांची लग्न जमत नाहीत किंवा मुलांची आपल्या प्रगती होत नाही, मुलांचा हट्टीपणा कमी होत नसेल व मुलं खूप चिडचिड करत असतील, किरकिर करत असतील, सोबतच आपल्या पतीची प्रगती होत नसेल, आपला जर एखादा उद्योग असेल, व्यवसाय असेल, तो चाल व्यवसायामध्ये मनासारखा आपला आपल्याला गल्ला येत नसेल, फायदा होत नसेल, आपला जो व्यवसाय आहे तर तो चांगला चालत नसेल, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्या घरामध्ये जर सतत आजारपण असेल किंवा सतत भांडण, तंटे, वादविवाद असेल तर ते नष्ट होण्यासाठी, वैवाहिक समस्या, वास्तुदोष दूर होण्यासाठी यासाठी सुद्धा आपल्याला ह्या आंब्याच्या पानांचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही वाढत जाते आणि जेव्हा नकारात्मकता वाढते त्यावेळी घरातील समस्या देखील ज्या आहेत तर त्या वाढत जातात. काही केल्या घरातील अडचणी, समस्या ह्या कमी होत नाहीत आणि ही नकारात्मकता नष्ट होण्यासाठी प्रामुख्याने हा उपाय जो आहे तर तो केला जात असतो. आंब्याची पानं आहेत तर ती आपण धार्मिक विधीमध्ये सुद्धा वापरत असतो. सोबतच कलशाची स्थापना करताना विड्याच्या पानाऐवजी आपण आंब्याच्या पानांचा वापर करू शकतो. त्याचप्रमाणे मुहूर्त मुहूर्त मेढळ जर आपल्याला रोवायची असेल तर त्यासाठी सुद्धा आंब्याची डहाळी वापरली जातात किंवा विवाहाचा शुभ मुहूर्त रोवताना सुद्धा आंब्याच्या डा डहाळींचा वापर केला जातो. हवनामध्ये होम हवन करतो त्यावेळीस त्यामध्ये देखील आंब्याचं लाकूड वापरलं जात असतं. सोबतच आपल्या घराचं काही वास्तुशांती असेल, गृहप्रवेश असेल त्या दिवशी सुद्धा आंब्याच्या पानाला खूप महत्त्व आहे. आंब्याची पानं वापरली जातात. लाकूड सुद्धा महत्त्वाचं मानलं गेलं आहे. नवीन वास्तू बांधल्यानंतर सुद्धा त्या वास्तूला आपण आंब्याची डहाळी बांधत असतो. आंब्याच्या पानांचं तोरण सुद्धा आपण नवीन घराला आपल्या वास्तूला बांधत असतो. तर एवढं महत्त्व ह्या आंब्याच्या पानांना आहे. आपल्याला हा उपाय त्यामुळे करायचा आहे. त्या दिवशी आपल्याला स आता अमावस्येच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आपलं आपल्याला आपली आंघोळ वगैरे आटपून घ्यायची आहे. आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत आणि आपला जो मुख्य मेन दरवाजा आहे तर त्या ठिकाणी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यामुळे आपला मुख्य मेन दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा आहे. सर्वात प्रथम आपल्याला आपला उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य दरवाजावरती आपल्याला हळद कुंकू मिक्स करायचं आहे आणि त्याने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमध्ये चार डॉट द्यायचे आहे. साईडला दोन दोन लाईनला ओढायचे आहे. खाली ओमचं चिन्ह काढायचं आहे आणि त्याच्या खाली आपल्याला आपल्या कुलदेवीचं स्वरूप म्हणून आपल्याला एक गोल टीका द्यायचा आहे आणि त्यावरती हळदीचा टीका लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता उपायासाठी आपल्याला अकरा आंब्याची पानं घ्यायची आहे. पाने ही घेताना आपल्याला चांगली पानं घ्यायची आहे. ती पानं किडलेली, तुटलेली किंवा सुकलेली पानं आपल्याला घ्यायची नाही. तर व्यवस्थित पानं आपल्याला देठासह घ्यायची आहे आणि अकरा पानं घ्यायची आहे. आता ज्यांची ज्यांचा दरवाजा मोठा आहे, चौकट मोठा आहे तर त्यांनी एकवीस पानं घेतली तरी देखील चालेल, काही हरकत नाही. तर ती आपल्याला सर्वात प्रथम स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर गंगाजल असेल, गुलाबजल असेल तर त्यामध्ये थोडंसं पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि ही पानं आपल्याला धुवून पुसून घ्यायची, स्वच्छ करायची. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला एका ताटामध्ये आपल्याला ही अकरा पानं ठेवायची आहे. यासोबतच एक रक्षासूत्राचा धागा घ्यायचा आहे. रक्षासूत्र म्हणजे मौली, पचरंगी सूत, कलावा ही नावं त्याला अनेक म्हणजे वेगवेगळ्या भागामध्ये अनेक नावांनी त्याला ओळखलं जातं. तर तो धागा आपल्याला घ्यायचा आहे आपल्या चौकटीच्या हिशोबाने जेवढा लागणार आहे तेवढा. त्यानंतर आपल्याला थोडंसं हळदी कुंकू घ्यायचं आहे आणि ते आपल्याला ओलं करून घ्यायचं आहे. यानंतर आता आपल्याला काय करायचं तर आंब्याच्या प्रत्येक पानावरती आपल्याला ओल्या कुंकवानं की स्वस्तिक काढायचं आहे. त्यामध्ये चार डॉट द्यायचे आहे, दोन्ही बाजूला दोन उभ्या लाईन ओढायच्या आहे. त्यानंतर त्याच्या अकरा पानावरती आपल्याला तुम्हाला शक्य असेल तर स्वस्तिक काढा, किंवा नसेल शक्य तर एका पानावरती स्वस्तिक काढा, बाकीची जी पानं आहेत दहा पाच पाच पानांना तुम्ही नुसतं गोल गोल टीका लावला आणि हळद हळदी कुंक कुंकाचा टीका लावायचा आहे. सोबतच त्यावरती आपल्याला एक हळदीचा टीका लावायचा आहे, थोड्याशा अक्षदा लावायच्या आहे त्या पानाला आणि त्याचा आपल्याला किंवा तुम्ही एका पानावरती कलशाचं चित्र काढू शकता, त्याचबरोबर एकावरती शुभ शुभ लाभ लिहू शकता, असं तुम्ही लिहू शकता तुमच्या इच्छेनुसार, तुम्हाला जसं सोपं वाटेल तसं. किंवा ज्यांना नाही शक्य त्यांनी नुसती अकराही पानांना अकरा हळदी कुंकाची बोटं लावली विधिवत त्याचं पूजन करायचं आहे. आपल्याला ह्या ताटामध्ये हे तोरण बनवून घ्यायचं आहे आणि ह्या अकरा पानाचं तोरण बनवल्यानंतर आपण काय करायचं आहे बघा, जर तुम्ही हे तोरण ब आपल्याला बनवायचं आहे त्या रक्षासूत्राच्या धाग्यामध्ये आपल्याला ही पानं ओवून घ्यायची आहे आणि आपल्याला याला थोडंसं हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. त्या तोरणावरती देवासमोरच ठेवून धूप दीप आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे आणि हे तोरण नंतर आपल्याला दरवाजाला लावायचं आहे. यानंतर आपल्याला आपल्या उंबरठ्याचं देखील पूजन करायचं आहे. दरवाजामध्ये धूप दीप लावायचं आहे, फुलं अर्पण करायचे आहे, उंबरठ्याचं आपल्याला लेपन करून घ्यायचं आहे. आणि यामुळे काय होतं बघा, असं केल्याने आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होते. आपल्या घरामध्ये जी काय समस्या असते, आपल्या आयुष्यामध्ये ज्या काय अडीअडचणी असतात तर त्या हळूहळू दूर होतात. आपल्याला आपल्या घराकडे पैसे येण्याचे मार्ग हे खुले होतात, आपल्याला नवनवीन संधी मिळू लागतात आणि आपल्या घरामधील जी काय स नकारात्मकता आहे तर ती नष्ट होत जाते. हे तोरण बनवताना आपल्याला मनामध्ये आपण ज्यावेळी हे तोरण तयार करतो तर माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, सोबतच भगवान श्रीहरी विष्णू देवांचं न स्मरण करायचं आहे. लक्ष्मी मातेच्या मंत्राचं पठण जरी तुम्ही केलं तरी देखील चालेल, तरी बनवलं तरी सुद्धा चालेल. आपण जेव्हा आता मुख्य दरवाजाला लावतो तर त्यावेळी जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होत असते. जी काही आपल्या घरामध्ये ऊर्जा येत असते मग ती सकारात्मक असो किंवा नकारात्मक असो, ह्या ऊर्जा आपल्या घरामध्ये कुठून येतात तर आपला जो मुख्य मेन दरवाजा आहे तर तिथूनच येत असतात. चांगल्या गोष्टी वाईट गोष्टी आपल्या घरामध्ये तिथूनच प्रवेश करत असतात. म्हणून असं म्हटलं जातं की आपल्या घराला उंबरठा असावा, चौकट असावी. म्हणून बिना उंबरठ्याचं चौकटीचं घर दरवाजा ठेवत नाही, कारण ते तिथे अडकल्या जातं थोडंफार आणि तिथून आपल्या घरामध्ये चांगल्या वाईट गोष्टी दरवाजामधूनच येत असतात. म्हणून आपल्याला आपला जो मुख्य मेन दरवाजा आहे तर तो नेहमी साफसुथरं ठेवायचा आहे, स्वच्छ ठेवायचा आहे.
दरवाजामध्ये आपल्याला रो दररोज एक तेलाचा दिवा लावा, तुपाचा दिवा लावा, आवर्जून माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी लावायचा आहे. आणि रोज आपल्याला आता रोज तर उंबरठ्याचं पूजन करणं शक्य हो नसेल होत आता काहींना, कारण आजकाल धावपळीचं जीवन आपलं सगळ्यांचंच झालेलं आहे. परंतु अशा ठराविक तिथीला आपण जर असे काही छोटे मोठे ठराविक उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. म्हणून ज्यांना रोज करणं शक्य नाही त्यांनी अशा प्रभावी महत्त्वाच्या तिथीला अमावस्या, पौर्णिमा, एकादशी, शनिवार, गुरुवार या दिवशी तरी किमान हळदीचं लेपन आपल्या उंबरठ्याला आवर्जून करावं, कारण हळद जी आहे तर ती माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. त्याचप्रमाणे कुंकू जे आहे तर याला सुद्धा धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. तर हे तोरण लावल्यामुळे माता लक्ष्मी सुद्धा आपल्या घरामध्ये आगमन करते. सोबतच जर काही नजरदोष असतील, वाईट बाधा असेल तर त्या सुद्धा नष्ट होतात. आणि दोन ते तीन दिवस हे तोरण आपल्याला तीन दिवस राहू द्यायचं आहे साधारणतः. आणि जेव्हा ती पानं सुकतील त्यावेळी आपल्याला ते का काढून घ्यायचं आहे. आणि सुकलेली जे तोरण आहे तर ते तुम्ही एक नकारात्मकता वाढू त्याने देखील आपल्या घरामध्ये वाढू शकते, तर ते आपल्याला जास्त दिवस ठेवायचं नाही. पाच दिवस ठेवा, तीन दिवस ठेवा किंवा सात दिवस ठेवा. म्हणजे जेव्हा ती पानं वाळतील तेव्हा तुम्हाला ते लगेच काढून घ्यायचं आहे आणि ते नदीमध्ये किंवा एखाद्या झाडाखाली टाकून द्यायचं आहे, परंतु त्यावरती कुणाचे पाय पडणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. अशा प्रकारे अगदी साधा सोपा हा असा एक उपाय आपल्याला करायचा आहे. त्यानंतर दुसरा उपाय म्हणजे जो आहे तर तो अकरा आंब्याची पानं आपल्याला घ्यायची आहे आणि या पाना पाना पानावरती आपल्याला मध जो आहे तर तो लावायचा आहे आणि आपल्याला ही पानं शिवलिंगावरती अर्पण करायची आहे अमावस्येच्या दिवशीच. ज्या ठिकाणी अशोक सुंदरीचं स्थान असतं, अशोक सुंदरी ही महादेवांची मुलगी आहे, तर त्या ठिकाणी आपल्याला ही पानं सर्वप्रथम म्हणजे लावायची आहे आणि त्यानंतर शिवलिंगावरती आपल्याला ही पानं अर्पण करायची आहे. कारण कोणतीही वस्तू जेव्हा आपण अशोक सुंदरीच्या स्थानावरती अगोदर चिकटवतो आणि त्यानंतर शिवलिंगावरती अर्पण करतो तर त्यावेळेला आपल्या कोणत्याही इच्छा देवाधिदेव महादेव लगेच पूर्ण करत असतात. या उपायामुळे सुद्धा आपल्याला जर व्यवसायामध्ये यश मिळत नसेल तर ते यश मिळेल, आपल्या व्यवसायाची भरभरून प्रगती होईल, त्याचप्रमाणे घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर असे तुम्हाला हे साधे आणि सोपे दोन अकरा पानांचे उपाय का आवर्जून करायचे आहे. ज्यांना एक शक्य कोणताही एक करा. ज्यांना जास्त आर्थिक समस्या असेल, किंवा काही टंचाई भासत असेल त्यांनी दोनही उपाय केले त्या दिवशी तरी देखील चालणार आहे. अशोक सुंदरीची जागा म्हणजे जिथून शिवलिंग असतं आणि उजव्या हाताकडनं खाली जिथून पाणी वाहतं तर उजव्या हाताकडनं गणपती बाप्पाचं स्नान स्थान असतं, दुसऱ्या डाव्या हाताकडनं कार्तिक स्वामीचं स्थान असतं आणि मध्ये जिथे पाणी खाली वाहतं तर तिथे अशोक सुंदरी मातेचं स्थान असतं. आपल्याला तिथं त्या पानाचा अकरा पानांचा स्पर्श करायचा आहे आणि नंतर शिवलिंगावरती आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय आपल्याला म्हणत म्हणत ही पानं त्या शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. तीन वेळा टाळी वाजवायची आहे, बम बम बोले बोलायचं आहे आणि नमस्कार करून आपल्या मनातील जी काय इच्छा आहे, आकांक्षा आहे तर ती महादेवांना सांगायची आहे. महादेव हे भोळे आहेत, आपल्या भक्तांची लगेच प्रार्थना स्वीकारतात आणि आपल्या भक्ताला संकटातून नक्कीच बाहेर काढतात असा माझा तरी विश्वास आहे महादेवांवरती. त्यामुळे प- कोणताही उपाय सेवा करताना पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून केली तर त्या उपायाचं सेवेचं फळ हे आपल्याला नक्कीच प्राप्त होतं. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.